या प्रसंगाला सातत्याने तोंड द्यावं लागतं. हे करीत असताना आपण या विषयावरती जो संघर्ष उभा केला आहे, याला मी माझ्या वतीनं, गावच्या वतीनं पूर्णपणे पाठिंबा देत आहे. दादा, तुम्ही लढा, या विषयावर आम्ही तुमच्या सोबत आहोत. परंतु मला या ठिकाणी एक सांगायचे, वन विभाग आणि वन विभागाचे कायदे या ठिकाणी आम्ही ग्रामीण भागात राहतो, पाचघर सारख्या ठिकाणी वाणी साहेब, त्या ठिकाणी शेकडोनी वानर शेतामध्ये येतात. असणारं उभं पीक अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपले उभं पीक ही वानर नेस्तनाबूत करतात. यांच्याविषयी जर तक्रार केली वन विभागाकडं, तर वन विभाग म्हणतात की फिरणारी मोकळे प्राणी, आम्ही त्यांना काय करू शकतो. परंतु आमच्या माता माऊलीने एक साधं छोटंसं लाकूड जरी रानातून तोडून आणलं तर तिच्यावरती कायदा लागू पडतो. या किचकट कायद्यामध्ये याच्यामध्ये शेतकरी हा भरडला जातो. अक्षरशः पाचघर सारख्या ठिकाणी वाणी साहेब एका वेळी 3-3 4-4 वाघ एका ठिकाणी एकत्र असतात. रात्रीचं कुठं जायची सोय नाही. इतके कायदे कडक. पूर्वीच्या काळात तुम्हाला सांगतो, ऑन रेकॉर्ड बोलतो, आमच्या वाघाने हल्ला केला होता आदिवासी माणसांवर. त्या दोघांनी तो वाघ त्या ठिकाणी मारला. मारल्यानंतर त्याची चौकशी चालू झाली. बाला कुणी आणला, मारलं कुणी, त्याच्यानंतर ते कोणाच्या हद्दीमध्ये झालं, काय झालं. आमच्या आजोबा त्यावेळेस 70-75 वर्ष वयाचे होते, घराच्या बाहेर सुद्धा पडले नाही, त्यांच्यावर सुद्धा त्यावेळेस गुन्हा दाखल झाला. अशा वाईट परिस्थितीमध्ये एक तर कायदे बदला, नाहीतर माणसांना वाघाला मारायची परवानगी द्या, आम्ही आमच्या पद्धतीने बंदोबस्त करू. आम्ही तो प्रयोग केलाय आहे, आमच्या गावात तो प्रयोग झाला, मी ऑन रेकॉर्ड सांगतो. दोन बिबट्यांनी 2-3 वर्षापूर्वी दोन बिबट्यांनी एक कुत्रं खाल्लं. कुत्रं खाल्ल्याच्या नंतर ते तसंच अर्धवट टाकलं. शेतकरी वैतागलेले होते, कुणी केलं काय केलं माहीत नाही. त्या खाल्लेल्या कुत्र्याच्या ठिकाणी त्यांनी ते औषध वगैरे काय असेल पॉयझन टाकलं. दुसऱ्या दिवशी एक बिबट्या मरून पडला, मरून पडला आणि दुसरा गंभीर काहीतरी सिरियस झाला, त्याला घेऊन गेले. मेलेल्या बिबट्याचा पंचनामा करायला लोकांनी तो बिबट्या ठेवलाच नाही. रेकॉर्डवर सांगतो, गुन्हे दाखल केले तरी हरकत नाही. कारण वेळ कदाचित शासनाने जर गंभीर दखल घेतली नाही तर आम्हाला हे पर्याय उचलावे लागतील, हे या ठिकाणी जाहीर सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.